हा मग विठ्ठलाचा एक अभंग म्हणून दाखवते ऐका. ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू, वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू. कुंडलिका भेटी आ कुंडलिका भेटी पर परब्रह्म आले, कुंडलिका भेटी परब्रह्म आले, भक्तासाठी नीट विटेवरी ठेले, भक्तासाठी नीट विटेवरी ठेले. मधुर हे नाम तुझे आवडीन गाऊ, मधुर हे नाम तुझे आवडीन गाऊ, आणि ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ. वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू, वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू. साजरे गोजेरे काशे पितांबर, साजरे गोजेरे काशे पितांबर, मुकुट काशे पितांबर कुंडल एकानी, मुकुट म कुंडल एकानी मुकुट मनोहर, कुंडल एकानी मुकुट मनोहर. सावळी विटाई अंतरात धाव, सावळी विटाई अंतरात धाव, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ. वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू, वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू. तुका म्हणे
आपल्याला भरावं लागलं.
तुका म्हणे तुका म्हणे मज लागले ते वेड, तुका म्हणे मज लागले ते वेड, पुरती जीवनाचे सकल ते कोड, पुरती जीव पुरती जीवनाचे सकल कोड. रंग लु रंग लुटावा वारकरी होऊ, रंग लुटावा वारकरी होऊ, आणि ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ. वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू, वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीशी जाऊ. वैकुंठाचा राणा डोळे.
डोळे भरी पाहू वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू वैकुंठाचा राणा डोळे भरी पाहू. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.